आपल्याला आज एका गंभीर विषयाकडे हात घालायचा. बघा, वयाच्या 60व्या वर्षी एखादा शासकीय नोकरदार हा रिटायर होतो. पण आपल्या गावाकडे एक म्हण असते बघा, साठी बुद्धी नाठी. म्हणजे वयाचे ज्यावेळेस व्यक्ती 60 वर्ष पूर्ण करतो त्यानंतर व्यक्तीचं जे मेंदू आहे किंवा त्याची विचार करण्याची क्षमता आहे ती आपोआप कमी व्हायला लागते आणि काही काळानंतर ते पूर्णपणे ठप्प होते. मग शरद पवार जे आहेत ते कुठल्या मातीनं आणि कुठल्या नेमकं ते पेशाने बनलेले आहेत, पेशीने बनलेले आहेत, नेमकं हाच प्रश्न राहून राहून पडतो. होय, आपल्याला आज शरद पवाराविषयी बोलायचं, जो नवीन डाव पवाराने टाकलाय त्या डावाविषयी बोलायचं. आज शरद पवार नेमकं काय साध्य करू पाहतात आणि कुणाचं राजकीय करिअर डुबवायला ते लागलेत त्यावरती आपल्याला बोलायचं. बघा, शरद पवार साहेबांनी एक वसा घेतलेला आहे, ते म्हणजे शिवसेना संपवायचा. वारंवार आपण म्हणतो की शिवसेना हे संजय राऊतांनी संपवली, शिवसेना ही उद्धव ठाकरेंनी संपवली, पण शिवसेना संपवण्यामागं एक वरद हस्त तो आहे, तो म्हणजे काकांचा आहे. तुम्हाला हे टप्प्याटप्प्याने कळून जाईल या व्हिडिओमधनं की मी असं का बोलतोय, कुणाविषयी बोलतोय. आता बघा, महत्त्वाची गोष्ट अशी आहे की उद्धव नावाच्या ठाकरेंना आज भाजपपासून वेगळं करून त्यांना लुळं पांगळं बनवायचं काम ही काकाने केलेलं आहे. काकाने ठाकरेंना वेगळं केलं आणि त्यांना एक असं दाखवून दिलं की जगामधील सगळ्यात महत्त्वाचा आणि चांगला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेचा आहे. त्यानंतर उद्धव ठाकरे फक्त मुख्यमंत्री नाही, ते दावेदार आहेत पंतप्रधान पदाचे. त्याला इथपर्यंत त्यांना नेऊन ठेवलं होतं. का ठेवलं होतं? कारण त्यांना उद्धव नावाचा ठाकरे संपवायचा होता, त्यांना शिवसेना संपवायची होती. तरी बरोबर फासे टाकले, डाव टाकले. त्यामधला सगळ्यात मोठा वजीर होता तो म्हणजे संजय राऊत. संजय राऊत म्हणजे विश्वप्रवक्ता, सकाळी 9चा भांडूपचा भोंगा हा नेहमी वाजायचा आणि तो भोंगा काल पण परत वाजलाय दिल्लीमधून. बघा, ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना एक लॉलीपॉपचं आमिष दाखवून त्यांना खुर्चीवर बसवलं, त्यांना 2.5 वर्ष मुख्यमंत्री केलं, ते मुख्यमंत्री 2.5 वर्ष असे राहिले, ते फक्त दोनदाच मंत्रालयामध्ये गेले, दालनामध्ये गेले. ते असे नामवंत, कीर्तिवंत, टोमणे बहादर आणि घर कोंबडा त्याला लोक म्हणतात, ते मुख्यमंत्री पद त्यांनी भूषवलं. आणि त्यात त्यांनी एक असं नेरेटिव्ह सेट केलं होतं त्यावेळेस की मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये, न्यूज चॅनलमध्ये एक असं दाखवलं की आतापर्यंतचा सगळ्यात लोकप्रिय मुख्यमंत्री ते म्हणजे उद्धव ठाकरेच आहेत, बाकी कोणीही नाही, बाकी त्या रेंजपर्यंत कोणी जाऊ शकत नाही, त्याने दाखवलंय.
बघा, इथं खरी गंमत झाली आहे. इथं दाखवले काय पवारांनी की मुख्यमंत्री म्हणून अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे, पण त्यांच्याच पुस्तकात त्यांनी लिहिलेत की अवघ्या 2 दिवस दालनामध्ये गेलेला मुख्यमंत्री म्हणजे घर कोंबडा मुख्यमंत्री. ह्या अशा गोष्टीतनं आणि त्याच्यावर ते थांबले नाहीत. मुळात शिवसेनेचा पाया किंवा आत्मा हा हिंदुत्व आहे. हिंदुत्ववादी विचारसरणी त्यावरतीही शिवसेना अवलंबून आहे, शिवसेना आधारित आहे. त्यावरती शिवसैनिक हे काम करतात आणि शिवसैनिक ही एकजूट असतात. पहिलं काम त्यानं तेच केलं की शिवसेनेपासून हिंदुत्व हे पूर्णपणे वेगळं केलं. मग माझ्या हिंदू बंधू भगिनींनो म्हणणारे कधी महाराष्ट्रप्रेमी म्हणू लागले हे कळलं सुद्धा नाही. आणि भाजपवरती टीका, देवदेवतावरती टीका, असे काही गोष्टी करून त्यांनी दाखवून दिलं की आपण खरंच सेक्युलर आहोत, म्हणजे पुरोगामी आहोत, आपण हे हिंदुत्ववादी आहे, पण आपलं हिंदुत्व हे वेगळं आहे. हे छाती ठोकून, छाती बडवू बडवू उद्धव साहेब सांगायचे आणि याचा फायदा त्यांना लोकसभेला झालाही. पूर्णपणे भगवं हिंदुत्व, ज्यावेळेस हिरवं हिंदुत्व होतं त्यावेळेसच उद्धव साहेबांची जी शिवसेना होती ते फुटली गेली. बाळासाहेबांची शिवसेना हे बाहेर पडली आणि ती राहिली शिवसेना ती लबाड लांडगी हिरवी शिवसेना हे पाठीमागे उरली होती. इथपर्यंत फक्त हा प्रवास थांबला नाही. या पुढं शिवसेनेच्या रॅलीमध्ये पाकिस्तानी झेंडे फडकू लागले, अल्लाहू अकबरनं यांचं स्वागत होऊ लागलं की काळी जय भवानी जय शिवाजी म्हणणारे लोक आज अल्लाहू अकबरच्या नाऱ्यावरती डोलू लागतात. त्यानंतर यावर सुद्धा थांबलं नाही की यांची शपथ किंवा बघा काहीतरी मॅटर होतं कोल्हापूरला काहीतरी, त्या मॅटरमध्ये यांची शपथ होते दर्ग्यामध्ये जाऊन. इथपर्यंत यांचं हिंदुत्व यांनी नेऊन ठेवलेलं आहे बाजूला. आणि याची प्रचिती यांना विधानसभेला आली. विधानसभेला फक्त 20 जागा घेऊन त्यांना शांत बसावं लागतं. अर्थातच सध्या तयारी काकांनी केली होती, त्यांना यशही आलं. उद्धव आणि शिवसेना, उद्धव ठाकरे हे फक्त मुस्लिमापुरतीच मर्यादित आहे. होय, आता ती सुद्धा नाही. कारण काय, ज्यावेळेस वक्फ बिल मांडलं होतं त्यावेळेस यांचेच लोक बाहेर पडले आणि यांच्या घरावरतीच मातोश्रीवरती काही मुस्लिम लोकांनी मोर्चा आणला होता. त्यानंतर विशाळगडावरचं अतिक्रमणाचं मॅटर, त्यावेळेस सुद्धा शिवसैनिक आणि उद्धव साहेबांचा त्यामध्ये सहभाग काही नव्हता, ते पूर्ण बॅकफुटला होते. कारण काय, हिंदू मतदार नाराज होईल. पण यामुळं यांच्यापासून हिंदू लोक पण दूर गेले, हिंदू मतदार दूर गेला आणि खास करून मुस्लिम मतदार सुद्धा दूर गेला. कारण मुस्लिम मतदार हा उद्धव ठाकरे सोबत नाही, मुस्लिम वोटर हा काँग्रेस सोबत आहे, असणार आहे.
आता बघा, पुढला मुद्दा समजून घ्यायचा आपल्याला. तो मुद्दा म्हणजे काय, आता पक्ष सोडून द्या, पक्ष गेलं, सगळं गेलं, काय राहिलं नाही, काकाचं राहिलं नाही, त्यांचं राहिलं नाही. पण काकाच्या मग कारणं असतात. काका बघा, एक मराठीमध्ये मालिका होती, आई कुठे काय करते, तर आपलं असं म्हणावं लागेल काका कुठे काय करतात. पण काका खूप काय करतात, पकडून येईल तुम्हाला. बघा, अजित पवारांना त्यांनी पाठवलं का, हा एक मोठा प्रश्न होतो. कारण केंद्रामध्ये सत्ता भाजपची आहे, स्टेट लेवलला पण तेच आहे. आणि सगळ्यात जर जास्त कारखानदारी असेल, पतसंस्था असतील किंवा दुग्ध सहकारी संस्था असतील, याचं जाळं पूर्ण विणलेलं आहे, पवारांच्या भोवतीच हे पूर्ण फिरत आहे. आणि त्यासाठी त्यांना ते सुटेबल ठेवण्याकरता त्यांना सत्तेमध्ये कोणीतरी असायला पाहिजे ही पवारांना माहीत आहे. त्यामुळं पक्ष, पुरोगामित्व जे काही गोष्टी असतात ते त्यांनी सगळ्या खुंटीला अडकवून त्यांना झोडपून काढलंय आणि त्यांनी पाठवून दिले अजित पवारांना भाजपसोबत. इथपर्यंत लोक कयास लावायचे, पण या कयासापुढे सध्या विधानसभेनंतर जी अवस्था भाजपची होतीये, झाली आहे सध्या मंत्रिमंडळाच्या वाटपावरून असेल किंवा ह्या गटामध्ये सध्या शिंदे गट थोडासा नाराज दिसतोय, कारण जागेवरून गृहमंत्रीपद असेल, नगररचना असेल, मग यामध्ये नेमकं कसा डाव टाकलेला आहे काकांनी, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे, 2014 मध्ये ज्याप्रमाणे बिनशर्त पाठिंबा दिला होता मोदींना शरद पवारांनी, दोन्हीही विचारसरणी सेम. बघा, फरक दोघांमध्ये फरक खूप आहे, कारण पुरोगामित्व म्हणणारे शरद पवार आणि हिंदुत्व मानणारे बीजेपी यांना सपोर्ट हे शरद पवार करतात, फक्त बार्गेनिंग पॉवर कमी करण्यासाठी उद्धव ठाकरे यांची. म्हणजे उद्धव ठाकरेंना संपवायचा कयास त्यांनी 2014 मध्ये केला होता, पण त्यावेळेसपासून तो त्यांचा प्लॅन सफल झाला 19 मध्ये. आणि आता उद्धव ठाकरेवरती अशी अवस्था आली आहे, ते म्हणजे काय, काकानं घर तोडलं, घर मोडलं, काकानं सोबत आणले, पण आता काका सुद्धा आपल्या सोबत राहणार नाहीत असं उद्धव ठाकरेंना वाटत असेल. आणि त्यांना आता एक फिलिंग येत असेल, ते म्हणजे स्वतःच्या हातानं स्वतःचं थोबाड फोडून घ्यायची जी फिलिंग असते ते फिलिंग. काकानं बाहेर आणले तर काका गेले. एखादी जागा भरण्यासाठी तुम्हाला ती पहिलं जागा रिकामी करावी लागते, ती जागा शरद पवारने रिकामी केलीच, उद्धवांना बाहेर आणलं, त्या ठिकाणी रिप्लेसमेंट ही आपल्याच माणसांची केली. हे फक्त राजकीय गोष्टी नाहीत, यामध्ये खूप काही मोठं षडयंत्र असू शकतं. ते म्हणजे जे आपलं अस्तित्व आहे ते अबाधित ठेवण्यासाठी ते असंच असलं पाहिजे. जे आपलं साम्राज्य उभं केलं आहे ते लवासा असेल किंवा चिंचवड असेल किंवा बारामती असेल, ते असंच राहिलं पाहिजे. पतसंस्था, दुग्ध संस्था, जे काही यांचं जाळं विणलेलं आहे ते सत्तेशिवाय व्यवस्थित राहू शकत नाही, हे पवारांना माहीत आहे. आणि दिल्लीमध्ये त्यांच्या वाढदिवसाला अजित पवार, त्यानंतर पटेल, तटकरे हे जे काही जे सहकारी आहेत ते सर्व गेले तिथं. का गेले होते? एवढं टोकावरती भूमिका घेऊन टोकावरचा प्रचार करून ते आज एकत्रित, ते पण गुप्त, कुठंही मीडिया कव्हरेज नाही, काय नाही. त्यांची बैठक झाली, त्यांचा बड्डे झाला, पण त्या बड्डेच्या आडून नेमकं चाललंय काय हा एक मोठा प्रश्न पडतो. कारण सध्या विधानसभेच्या माध्यमातून जो निकाल पुढे आलाय त्या निकालामधून ज्याप्रमाणे बार्गेनिंग पॉवर ही दोघांची काही नाही कमी आहे, पण या ठिकाणी खाते वाटपावरून जे चाललंय त्या लोकांना दाखवण्यासाठी, शिंदेंना आणि अजित पवारांना टेन्शन देण्यासाठी सध्या एंट्री ही शरद पवारांची होते असे बोललं जातं. त्यामध्ये बघा, अमित शहा साहेब, अदानी ह्या तिघांची गुप्त बैठक झाली अशा पण बातम्या समोर येऊ लागल्यात. का? कारण काय? कारण जर शरद पवारांची एंट्री होत असेल या गोष्टीमुळं जे टेन्शन शिंदेचं आणि पवारांचं वाढणार आहे, त्यामुळं जे काही पुढील राजकीय वाटचाल विधानसभेच्या मंत्रिपद वाटपावरून असेल त्यामध्ये आपोआप दबाव या दोघांवरती येईल, की अशी पण ह्या दोघांची खेळी आहे असंही सध्या बोललं जातं. पण एकूणच हा सगळा घटनाक्रम, ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या तर फक्त एक गोष्ट समोर येते की साठी बुद्धी नाठी लोक म्हणतात, पण ह्या माणसाचं आता 84वा वाढदिवस झालाय, 85 लागलंय, पण ह्या वयामध्ये सुद्धा माणूस डावावरती डाव, ते पण कटाक्ष आणि चाणक्यपणे कसं काय टाकू शकतो यावरती विश्वासच बसत नाही. आणि या वयामध्ये बुद्धी कमी होते म्हणतात, पण या ठिकाणी पवारांची बुद्धी हे आणि जे कटकारस्थान आहेत हे पूर्वीपेक्षा अग्रेसिव्ह आणि शार्प आहेत, याची सुद्धा चुणूक याच्या माध्यमातून लागते. बघा, तुमचं एकूणच या विषयावरती मत काय आम्हाला नक्कीच कळवा. शरद पवारांच्या या वर्तणुकीवरून उद्धव ठाकरे यांना नेमकं काय वाटत असेल आणि शरद पवारांच्या या कृतीमधून अजित पवार आणि शिंदे यांचं धाकधूक वाढली का? आणि जर शरद पवार हे भाजपसोबत इनडायरेक्टली आले तर जे वैचारिक मतभेद आहे, दरी आहे, ह्यावरती याचा परिणाम काय होईल? तुमचं मत नक्कीच कळवा. चॅनलला एक वेळेस सबस्क्राईब करा. तिथं आपण थांबूया, उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत. नमस्कार.